आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Rashtrawadi Sharad Pawar पक्षाने आज अंबरनाथच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या खुर्चीला नोटांचा हार घालत संताप व्यक्त केलाय. बदलापुरात ज्या शाळेत सातवीतल्या विद्यार्थिनीचा विनयभंग झाला त्या शाळेला पहिलीपर्यंतच परवानगी असूनही शाळेत दहावीपर्यंतचे वर्ग सुरू होते. ही बाब उघड झाल्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख संताप व्यक्त करत अंबरनाथ तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी आर डी जतकर यांच्या खुर्चीला नोटांचा हार घातलाय. शाळेला परवानगी नसतानाही केवळ जतकर यांच्या आशीर्वादाने ही शाळा सुरू होती, कारण त्यांचा भाऊ या शाळेत शिक्षक होता. याच खुर्चीत बसून त्यांनी अशा अनेक शाळांना पैसे घेऊन अभय दिलं होतं, असा आरोप करत जतकर यांना बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी अविनाश देशमुख यांनी केली आहे.
बघा, तुमच्या माध्यमातून मी सांगतोय की हे जे शिक्षण अधिकारी आहे, गट शिक्षण अधिकारी आहेत, यांच्या कृपेनं अंबरनाथ शहर, अंबरनाथ तालुका आणि बदलापूर शहरामध्ये ती शाळा जी आहे तिथं पहिलीची मान्यता असताना गेल्या कित्येक वर्षापासून दहावी वर्गापर्यंत वर्ग चालू आहे, शाळा चालू आहेत. हे सगळं यांच्या कृपेनं. फक्त बदलापूर शहराचं आता माहीत पडलं ती शाळा बेकायदेशीर आहे म्हणून. एवढ्या वर्षानंतर जर दहा दहा वर्षानंतर हे जतकर साहेब ज्या खुर्चे गरम करत अंडे घालत असतील आणि त्यामध्ये नुकसान कोणाचं होते? विद्यार्थ्यांचं होते. अशा जतकर साहेबाला आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती केली आहे, शिक्षण मंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला विनंती केली की याला लवकरात लवकर सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. कारण की असे प्रकार जेव्हा माहीत होतात तेव्हाच आपल्याला आंदोलन करावं लागते. असे प्रकार जे माहीत होत नाही ते यांच्या कृपेने या बदलापूर नव्हे ते या अंबरनाथ तालुक्यामध्ये चालू आहेत. लवकरात लवकर या माणसाला बडतर्फ करावे, कारण की याचा भाऊ सध्या जी बदलापूरमध्ये शाळा जी आहे, जी ज्यामध्ये गैरप्रकार घडलेला आहे, यांचा सक्का भाऊ त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आहे, म्हणून त्या माणसानं त्या शाळेवरती डोळेझाक केलेला असा माझा आरोप आहे. काही नोटांचा हार टाकलेला मी त्यांना, पैसे घेतोय आणि मान्यता देतोय, पैसे घेतोय, डोळेझाक करतो. सरकारी आईच्याकडं जेवढ्या काही शाळा जी आहेत मान्यता नसतानाही वर्गाची मान्यता देतोय. या सगळ्या गोष्टी हे पैसे नाही घेतात. हा माणूस जो आहे पैसे घेतल्याशिवाय काहीच काम करत नाही. आज बाबा हे घे पैसे घे, तू आम्हाला सापडत नाही आहेस पैसे. शेवटी आम्ही त्याला नोटाचा त्याच्या खुर्चीला हार घातला. आज ते जर असते तर मी त्यांच्या गळ्यात नोटाचा हार टाकला असता. नाही तर त्या खुर्चीवरती बसून ते गैरप्रकार करतात, विद्यार्थ्यांना नुकसान करतात, त्याला आम्ही नोटाचा हार टाकलेला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.